बिंदू चाल चाल आपल्या घरी चाल, बिंदू आपल्या घरी चाल.
आई.
तू बस रे चुपचाप. तुला नेवाले नाही आली मी, मा सुनीले नेवाले आली मी, मा सुनीले नेवाले आली मी. हो, तू चुपचाप राह. मोहन, मी तुले म्हटलं चालला जाय तर निघून आला तू. एक वेळा नाही म्हटलं तू ना, एक वेळाही नाही म्हटलं असं काही. मी काय याच्यात चूक, म्या काय केलं तर तुम्हाला घराबाहेर काढून राहिली, मी काहून जाऊ असं एक वेळाही नाही म्हणला रे. हा चुपचाप निघून येऊन गेला इकडे.
आई, आता त्याच्यात.
चुप बस तू, आता काहीच नको बोलू तू. तवा नाही बोलला काही न, आता काय बोलून राहिला. बिंदू चाल चाल आपल्या घरी चाल बाबा. बिंदू चाल आपल्या घरी. तू या बगर ते घर अधुरा आहे हो बिंदू, अधुरा आहे. डसाले धावते ते घर तुया बिगर. चाल, तू चांगलं बांधून ठेवलं त्या घराले आणि चांगलं सुरळीत चालवतो तू या यानंच ते घर चालून राहिलं बिंदू. चाल चाल बिंदू चाल. मोहन चला चला दोघं बी चला आपल्या घरी. त्या घराला तुमची जरूरत आहे. तुमचं घर वय ते, तुमचं घर वय. असा कसा निघून येऊन गेला तू? जाय म्हणलं तर चालला गेला आला. हा असंच प्रेम करतं का आईवर? हेच वय का तुझं प्रेम आईचं? एकटं टाकून येऊन गेला तू.
आई, पण तुझ्या खुशीसाठी तुला तेच पाहिजे होतं ना, म्हणून येऊन गेलो.
मोठा मा खुशीचा मान ठेवते हो ना तर. आणि तुम्ही नालायक हो दोघंही जण. तुमच्यासाठी मी त्याले अलग केलं, दूर केलं मी त्याले तुमच्यासाठी, आणि तुम्ही मा जीवावर उठले होते.
नाही आई, आम्ही असं करूच शकत नाही. प्रॉपर्टीसाठी तुला मारण आम्ही तर तुझी चूक तुला कळाली पाहिजे म्हणून हे सगळं नाटक केलं. नाटक केलं आई, नाटक होय हे सगळं नाटक होय. दादा, मोहन दादा किती तुझ्यावर प्रेम करते ते तुला दाखवून देवासाठी आम्ही सगळं नाटक केलं आई. तुला आम्ही या सगळ्या नाटकाचा डायरेक्टर मी. तू तशी समजत नव्हती, समजवल्या समजत नव्हती तू. मग मी रचलं हे नाटक करायला लावलं. दोन्ही सोनबाईंना बी केलं आणि दोन पोरांनाही केलं. पण पण आई सांगतो तुले, मोहन दादाचं नाटक नव्हतं, आमचं सगळ्याचं नाटक होतं, पण मोहन दादाचं नाटक नव्हतं आई. मोहन दादाला याच्यातलं काहीच माहित नव्हतं का आम्ही नाटक करून राहिलो. मोहन दादाचं नाटक नव्हतं. मोहन दादा खरोखर आम्हाला मारलं मोहन दादानं तुझ्यासाठी आणि तुझ्या जीव वाचवला आई. मोहन दादा खरंच प्रेम करते तुझ्यावर, आमच्यापेक्षा बी जास्त तुझ्यावर प्रेम करते मोहन दादा. आई समजून घे, त्यानंतर असं करू नको कधीच. मोहन दादाले ना आम्हाला कधी वेगळं समजू नको.
चांगलंच झालं म्हणा, तुम्ही माझे डोळे उघडले. तुम्ही नाटक असो काही असो पण माझे डोळे उघडले. माझ्या डोळ्यावर जे पट्टी बांधली होती ते उघडले. चांगलंच केलं तुम्ही जे केलं ते. चला तुम्ही दोघंही चला. बिंदू चल, मोहन चला, चला आपल्या घरी चला.
काय आई, आता आरती गिरतीची काय गरज होती? चालत होतं ना. नवीन नवीन लग्न करून आलो का मी?
तू चुप राह रे बा मोहन, चुप राह. बोलत नाही ना काही नाही, चुपचाप राहतं. काही बोललं तर चुपचाप राहतं. हो, म्या तुम्हाला घराबाहेर धाडलं होतं, मी घेऊन आली तर आता चांगली मनासन्मानानं आरती करूनच आणतो घरामध्ये मा सुनीले. दे बरं ललिता, दे आरती. आरती वाढतो मस्त. मी वाढू? मी जिवंत असल्यावर तू काय ले, मी मेल्या गेल्यावर करजो. आता बाई काय असं बोलता, मरणाच्या धरणाच्या गोष्टी करता. आज किती शुभ दिवस आहे, तुमची मोठी सून घरी आली, आज असं बोलू नका. बरं बा नाही बोलत. आणि दे आरती दे महाती. घ्या. बिंदू ये, ये घरी, आपल्या घरी ये. हो आत्याबाई.
बेटा बाई, पाहुणे येऊन राहिले आज तुला पावाले, तो जराशी साडी गिडी घालतो बेटा, जराशी चांगली तयार होतो आता. हं? पसंत केलं पाहिजे तुले तर म्हणा पसंतच करते. तसंही माया लंगोटी यारच होय, त्याचं पोरग घेऊन येऊन राहिला तो, तो तरी पण आपली साडी घालून येतो, ठीक आहे?
हो हो डॅड, मी म्हटलं होतं ना तुम्हाला की जिथे माझ्या अटी पूर्ण होतील तिथेच मी लग्न करणार.
बेटा समजून घे, बेटा समजून घे, सर्व गुण संपन्न कुठंच भेटत नाही बेटा. किती आपण दिवा घेऊन धुंडाले गेलो, कंदील घेऊन धुंडाले गेलो, तरी बी काही ना काही कमी असतेच बेटा, काही ना काही कमी असतेच. आपल्याला घेऊन चालायला लागते बेटा, ऍडजस्टमेंट करा लागते बेटा, ऍडजस्टमेंट ऍडजस्टमेंट जस्ट ऍडजस्टमेंट करायचं.
हो हो डॅड, मी नाही करणार adjustment. No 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 no, never, nothing. मी नाही करणार ऍडजस्टमेंट. नाही नाही नाही, मला माझ्या अटी पूर्ण होतील तिथेच मी लग्न करणार.
समजाव ना जराशी, एवढ्या अटी घेऊन बसन तर हिचं लग्नच नाही होईल, तशीच राहीन ते. समजाव जराशी तू बी.
मी काय समजावू बापा, माया ऐकते का ते? माया ऐकूनच नाही राहिली ते, आणि तिथं बरोबरच आहे. बरं काय काय गलत म्हणून बोलून राहिली ते, बरोबरच तर आहे ना.
पाय तू साथ देऊ नको तिच्या नादानीले, तू साथ देऊ नको.
हो हो डॅड, काय चालू झालंय तुमचं? आणि मुलगा कुठला आहे जो बघायला येणार म्हणते तो?
हो बेटा, पोरगा आपला आनंदपूरचा, आनंदपूरचा सरपंच भाऊचा पोरगा, अजय, अजय, अजय नाव आहे त्याचं.
हो हो dad, very old fashion name. हो हो, नाही नाही नाही, बोलवूच नका त्यांना. No no, never, I not like it name Ajay. How is name? Very irritate, no.
मग काय आता सलमान खान बोलवू, शाहरुख खान बोलवू तुझ्यासाठी सांग. का पाय नाही म्हणू शकत नाही मी. ते येऊन राहिले, मी त्यांना हो म्हटलं, ते येऊन राहिले आणि त्यांना बघून जाऊ दे, आणि नंतर तुझ्या पसंत आला मुलगा तर मला सांग, तसं आपण समोर गोष्ट नेऊ, नाही ते गोष्ट तिथंच राहू देऊ, ठीक आहे?
ओ हो डॅडी, काय तुम्ही पण मला न विचारता तुम्ही हो म्हटलं. कशाला हो म्हटलं? बोलवायचंच कशाला घरी असले ओल्ड फॅशन लोक, पीपल.
येऊन राहिले आता, नाही म्हणता येत नाही. तो तू जराशी साडी गिडी घालून घेजो, पोहा गिया पाणी गिनी घेऊन येतो, ठीक आहे? चहा घेऊन येतो, आणि जे विचारतीन ते चुपचाप सांगून देजो.
हो हो daddy, okay okay, but did you tell them my conditions? माझ्या कंडिशन सांगितल्या का त्यांना तुम्ही की माझ्या अशा अशा अटी आहेत म्हणून?
नाही नाही, तुझ्या काय अटी आहे काय नाही ते मी त्यांना काही सांगितलं नाही, बस त्यांना मी बोलावलं घरी एवढंच फक्त.
हो हो डॅड, how you father. बरं नाही सांगितलं तर नाही सांगितलं, आपण इथं आल्यानंतर मग चहा घेताना गोष्ट करू ना, मग सांगून देऊ त्याला काय अटी आहे काय नाही तर. ठीक आहे. Yes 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 mom, you are right.
तर बघा सरपंच भाऊ, आता तुम्ही ना मी लंगोटिया यार, आपण सख्खे दोस्त, पाहिण्यातली जास्त पारख करायची आपल्याला काही गरज नाही. माई पोरगी समोर आहे, सांगा तुम्ही काय पटते काय नाही. आम्हाला तर पटलं बा, पोरगा आवडला, तुम्ही तर चला आवडतेच आहे आमचे. <laughs>
Oh dad, stop. After then my here conditions, okay? बापरे, English. Mom, tell them my conditions. हो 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 बाई हो.
सरपंच भाऊ थोडी इथे लाडात लाडात वाटली ना म्हणून तशी बोलते. काही हरकत नाही ना, काही हरकत नाही दगडू भाऊ. काय काय अटी आहे तर सांगा.
मी सांगतो पा, मापोरीच्या 10-12 अटी आहे. बापरे, 10-12? कोणत्या कोणत्या बापा? हो सांगतो ना. पहिली अट, महापोरीचं लग्न झालं तेव्हापासून पोरगा महापोरीच्या हाती पैसे आणून देईन पगार. मग त्या पैशाचं काय करणं काय नाही करणं माई पोरगी ठरवण. हे झाली पहिली अट. दुसरी, माई पोरगी घरातलं एकही काम करणार नाही, माया पोरीले रोकटोक चालणार नाही. ते जे म्हणन ते घालन, जिथं जाईन तिथं जाईन, जसं करन तशी करन. बस बस बाई बस, झालं. समोर नको सांगा. समोर समजलं मला, समजलं, सर्व समजलं मला. समोर काही नको सांगा, ऐकून तर घ्या. नाही नाही, काही ऐकायचं नाही आहे, समजलं सगळं. आम्ही सांगतो, आम्ही कळवतो घरी गेलो का फोन करून कळवतो आम्ही आमचा काय निर्णय आहे तो.
बरं दगडू भाऊ, चालतो आम्ही, येतो मग, करतो तुले फोन आणि कळवतो तसं. बरं बरं ठीक आहे, कळवा फोन करून.
अटी मान्य असन तरीच फोन कर जा, तसा फोनही नको करा. हो हो हो, करतच नाही ना आम्ही फोन. कायच्या अटी वय खेटराच्या. हो हो ठीक आहे. माय बाई, केवढे साधे सरळ दिसते व दगडू भाऊ. आणि पोरगी ही अशी. म्या म्हटलं पोरगी दगडू भाऊ सारखी असन गड्या, साधी बोडी साधी सुधी. काय काय अटी होय बापा, कुठं भेटन बापा तिले असं? हा, पोरीचं तर लग्न झालं का कुठंही किती मोठे लोक असलं, डॉक्टरी नाही असले तिले कामं करा लागते. हा येतो का बापा? बापा काय अटी सांगितल्या तिच्या मायनं 10-12 म्हणे, अजून काय काय सांगत होती तर काय माहीत बापा.
मी म्हटलो होतो ना आई, आपण जाऊच नाही हेडमास्टरच्या पोरीले पावाले. नाही पण नाही बाबा होय ना, मा दोस्ताची पोरगी होय, मा दोस्ताची पोरगी होय, घरात आणून काय सोपीससाठी ठेवू का तिले? मले काय माहित रे बा, मले काय म्हणतो तू, मले काय माहित त्याची पोरगी अशी आहे म्हणून. आपला दोस्त किती साधा गोड आहे, हेडमास्टर आहे तरी बी.
अट बापा, काय इंग्लिश बोलते. साडी नाही घातली काही नाही, ड्रेसवरच खाली पाय दिसत होते सगळे, लॅगीज बी नाही घातली आणि मार इंग्लिश फाडते.
राहू दे ना आता, कायले संतापतो तुझ्या डोकसं, काय गेलं पाहिले म्हणून का पसंतच करून घेऊ काय? आई हे पा, मी सांगून देतो, ठेवतो आताच सांगून ठेवतो, मी कास्तकाराच्या पोरी संग लग्न करन, पण नोकरीवाल्याच्या पोरी संग नाही करन मी लग्न. मी लग्न करन तर कास्तकाराच्याच पोरी संग करन.
पाहू आता, आता कास्तकाराची भेटते का इंजिनियरची भेटते तर पाहू ना. तर नशीब बाबा, भाग्याचा खेळ आहे बापा, भाग्याचा खेळ. जे तुझ्या भाग्यात असन ते येईन.